बाबा आपण गणेशाचा गजमुख कसा झाला ती स्टोरी आपण त्याच्यामध्ये तुम्हाला दाखवण्याची दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
पुढून जी भगवान शंकराची मूर्ती दिसते त्याच्याच पाठीमागे मिररमध्येच फक्त माता पार्वती दिसेल तुम्हाला.
आणि गणपती बाप्पा नॉर्मली बालमूर्ती जी आपण बघतो ती वेगळ्या स्वरूपातली असते.
हां
आपण जर बघितलं बाप्पाच्या ह्याच्यात तर ती गजमुख अशी का केलेली?
हां भगवान शंकर आणि माता पार्वती आपल्याला दाखवायचं आहे. <clears throat> त्या तुम्ही कसं कराल ते तुमची कला आहे.
शिव बिना शक्ती अधुरी आहे, शक्ती बिना शिव अधुरा आहे, हे म्हणायला काहीच हरकत नाही आपल्याला. श्री स्वामी समर्थ. मी स्मिता बोटेकर आपल्या Astitva Talks चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आणि आपली जी गणेश सिरीज सुरू आहे ह्याच्यामध्ये आपण पहिल्यांदाच एका सार्वजनिक उत्सव मंडळाचा आपण गणपती तुम्हाला दाखवणार आहोत. त्याला कारण पण तसंच आहे की त्यांनी एक संकल्पना जी आखली आहे ती एक आगळी वेगळी आहे आणि ती तुम्हाला दाखवण्यासाठी मी आलेली आहे आता भिवंडी येथे श्री पद्मशाली समाज तरुण मित्र मंडळ यांच्या इथे. आणि ते आपल्याला सगळी संकल्पना, ते डेकोरेशन दाखवण्यासाठी मी विनंती करते जे मंडळाचे जे कार्यकर्ते आहेत श्री कृष्णकांत दादा आणि निखिल यांनी प्लीज यावं इथे आणि आपल्या प्रेक्षकांना या संकल्पनेबद्दल माहिती द्यावी. सर्वप्रथम तर मी तुमचं तुम्हाला दोघांना रिक्वेस्ट करेन की तुम्ही आपल्या मंडळाबद्दल आणि तुमच्या दोघांबद्दल थोडक्यात एक इंट्रो आपल्या प्रेक्षकांना द्या.
नमस्कार, माझं नाव कृष्णकांत विशाल इंजामुरे, श्री पद्मशाली समाज तरुण मित्र मंडळ, कासारआळी मार्कंडेश्वर मंदिर इथे मी अध्यक्ष म्हणून सध्या पदवीवर आहे. त्यात माझे सहकारी निखिल गोसके, हे खजिनदार म्हणून आहेत. तसंच आमच्या कार्यक्रमाला जे सहभागी आहेत, आमचे साई भजनी मंडळ म्हणून इथे मंदिरात आम्ही राबवतो. भजन मंडळ आहे आमचं, दर गुरुवारी भजन होते ते मंडळ आणि पद्मशाली समाज तरुण मंडळ असे दोन्ही एकत्र येऊन आम्ही इथे कार्यक्रम साजरे करतो.
गणेशोत्सव आमचं.
गणेशोत्सव आमचा हा महत्त्वाचा सण म्हणून आम्ही साजरा करतो दोघं याच्यामधून.
नमस्कार, माझं नाव निखिल गोसके. मी या मंडळाचा सदस्य आणि एका पदावर खजिनदार म्हणून आहे.
तर निखिल, आपण बाप्पाचं दर्शन घेतलं आहे इथे सुंदरपणे, छान आम्ही डेकोरेशन पण जे बघितलंय आपण आपल्या प्रेक्षकांना पण दाखवणार आहोत.
हम्म.
तर मी तुला एक विचारेन की इथे बाप्पा आपला जो विराजमान झालाय, हे बाप्पा म्हणजे किती वर्षापासून आपलं मंडळ स्थापन आहे किंवा ह्या बाप्पा इथे किती वर्षापासून बसतो, कितवं वर्ष आहे बाप्पाचं?
हा हा आपला हा मंडळ एकोणीसशे एकोणसाठ साली स्थापना झालेला आहे आणि हा वर्ष एकूण सदुसष्टावा वर्ष चालू आहे.
अच्छा. आणि इथे आपण जी बघितली बाप्पाची एक बालमूर्ती स्वरूपातली जी तुम्ही बसवलेली मूर्ती आहे, तर आपण बघितलं सोबर एकदम सुंदर छानपैकी असं डेकोरेशन केलेलं आहे.
हा बरोबर.
पण मग ही संकल्पना तुम्हाला कुठून आली की जो बाप्पा आणि हे दाखवलंय अर्धनारी नटेश्वर किंवा हे, तर ते रिप्लिका तुम्ही कसा केला
हे हा ही आम्ही मंडळातल्या काही सदस्यांनी हे आम्ही हैदराबादला गेलेलो एका कार्यक्रमासाठी, तेव्हा ही म- ही मूर्ती आम्ही एका स्टॅच्यू मध्ये बघितली हैदराबादला गेलो तेव्हा. तर तेव्हा आम्ही ती स्टॅच्यू ती स्टॅच्यू आम्ही गणपतीच्या ह्याच्यात कुठल्या रूपात साकार करावी, गणेश किंवा कार्तिक अशा रूपात सादर करावी का शंकर किंवा पार्वती या रूपात सादर करावी, हे दोन्ही आमची संकल्पना होती. मग मंडळामध्ये मीटिंग झाल्यावर मग सगळ्यांनी ठरवलेलं की शंकर आणि पार्वती आणि गणपती असं एक रूप दाखवायचं.
असं दाखव?
मग ही आम्ही एका मूर्तिकाराला सांगितली, तर त्यांनी आम्ही अशी सादर करायची तुम्हाला एका मूर्तीमध्ये घडवायची तुम्हाला, तर त्यांनी ही घडवून तुम्ही बघतायच आहे कशी त्यांनी.
पण म्हणजे जो तुम्ही स्टॅच्यू बघितला तो गणपती आणि शिवशंकर असा काहीच नव्हता, तो वेगळा स्टॅच्यू होता.
हा तो गणपत नाहीये, नाहीये, काहीच नाहीये, तो वेगळा स्टॅच्यू होता.
त्याच्यावरनं तुम्हाला ही कल्पना सुचली की असा हाफ पार्ट बॉडी बॉडीचा पार्वती मातेचा आणि शंकरांचा असं एक.
हा ही सुचली बरोबर. हा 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 शंकराचा असं.
आणि गणपती बाप्पा नॉर्मली बालमूर्ती जी आपण बघतो ती वेगळ्या स्वरूपातली असते.
हा
आपण जर बघितलं बाप्पाच्या ह्याच्यात तर ती गजमुख अशी का केलेली, म्हणजे जो प्रॉपर हत्तीचा जो असतो काय म्हणतात टेक्स्चर जे म्हणतो ते प्रॉपर हत्तीचं असं वाटते.
हा हा हा
मग ही संकल्पना का वाटली तुम्हाला बालमूर्तीमध्ये जे आपण बघत आलोय तसं का नाही दाखवता, म्हणजे दाखवायची इच्छा वाटली अशी बॉडी टच आपण जो म्हणतो स्किन टोन, तसं का नाही दाखवायची इच्छा झाली?
बरोबर. हा बरोबर. हा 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 तर ही मूर्ती जेव्हा गणेशजी गणपतीचं दाखवायचं होतं ते आम्ही एक लहान बाळाचं, आता तुम्ही जसं बघताय गणपती जसं अं, त्रिशूलला बघून उभा आहे, आरशात बघतोय, तसं आम्ही एक फोटो बघितला, लहान बाळा तसं उभा आहे. आणि तुम्ही जे बोललात गणपतीचा हत्तीचा जे दाखवलंय ते एक कथेमध्ये जी जुनी कथा आहे आणि पुस्तकात पण लिहिलेली आहे गणेश जन्माची, तर ती आपण साकारण्याचा प्रयत्न केलेला आहे.
गणेश जन्माची कथा साकारायचा प्रयत्न करायचा. हा, म्हणजे जेव्हा शंकर तपश्चर्येला गेलेले असतात आणि त्यावेळेला वध होऊन जे हत्तीचं मुख बाप्पाला लागतं.
श- हा, तपश्चर्याला गेलेला असं, बरोबर बरोबर. हा
आणि हे जर तुम्ही बघाल प्रेक्षकांनो तर पहिल्या नजरेत तुम्हाला नाही लक्षात येणार की ह्या दोन वेगवेगळ्या मूर्ती आहेत की असं तुम्हाला वाटेल, पण ती एकच मूर्ती आहे. एक साइड जी आहे ती शिवशंकराची आहे, दुसरी जी आहे ती पार्वती मातेची आहे. आणि ह्यातनं एक असा मेसेज सुद्धा त्यांनी द्यायचा प्रयत्न केलेला आहे की शिव बिना शक्ती अधुरी आहे, शक्ती बिना शिव अधुरा आहे. हे म्हणायला काहीच हरकत नाही आपल्याला. तर साधारण ही तुम्ही कल्पना जी तुमच्या डोक्यात आली जेव्हा तुम्ही म्हणताय तुम्ही बाहेर फिरायला गेलेला फ्रेंड सर्कलमध्ये आणि तुम्ही एक स्टॅच्यू बघितला, त्याच्यावरनं तुम्ही एक कल्पना, पण ती मूर्तिकाराला काहीच त्यातली आयडिया नव्हती किंवा तुम्हाला रेफरन्स असं द्यायला काही नव्हतं, तर त्याच्यासाठी तुम्हाला किती स्ट्रगल करावा लागला की त्या मूर्तिकाराला तेवढं समजवायला किंवा कसं?
हा, बरोबर. ते आम्ही
आणि हे म्हणजे कसं अजून एक मला विचारायचं की हा मंडळाचा गणपती आपला, तर प्रत्येकाला ते पटवून देणं ह्याच्यामध्ये तुम्हाला किती स्ट्रगल करावा लागला?
बरोबर. हा, आम्हीही आम्ही ज्या मंडळातल्या सदस्यांनी आहे ते आम्ही तीन वर्षा अगोदर बघितलेली आहे. आम्ही जे आहोत सदस्य, मंडळातले जे सदस्य आहेत त्यांनी सगळ्यांनी पहिले अभ्यास केला तीन वर्षापासून तर कसं करायचं ते. मग नंतर मीटिंगमध्ये ठरलं आपण शंकर पार्वती डिसाईड करायचं, आपण शंकर पार्वती दाखवायचं. आणि तीच आम्ही सगळे मंडळातल्या सदस्यांनी मूर्तिकाराला समजवलं आणि मूर्तिकाराने याला सात ते आठ महिने घेतले समजण्यामध्ये. सात ते आठ महिन्यापासून त्या मूर्तिकाराची कला यांनी दाखवली. त्यात आम्ही जी मूर्ती बघितली, स्टॅच्यू बघितली सदस्यांनी, मग आम्ही ते सदस्य आम्ही जे चाळीस पन्नास फोटो काढले, व्हिडिओ काढले, तेच व्हिडिओ आणि फोटो मूर्तिकाराला घेऊन दाखवलं का आपल्याला ना आपल्याला याच्यातच भगवान शंकर आणि माता पार्वती आपल्याला दाखवायचंय. <clears throat> त्या तुम्ही कसं कराल ते तुमची कला आहे, त्यात कसं सादर करायचंय. आम्ही सगळ्या अँगलने चारही बाजूने व्हिडिओ काढले, फोटो काढले, त्यांना झेरॉक्स दिले, सगळे व्हिडिओ दाखवलेत त्यांना. ते समजवता समजवता त्यांना त्यांनी अभ्यास एकाच दोन महिन्याचा अभ्यास केला त्यांनी. त्या माता पार्वती यांना मिररमध्ये कसं दाखवायचं आणि भगवान शंकर पुढं कसं दाखवायचं आपल्याला. पुढून बघितलं तर भगवान शंकर दिसतो, तुम्ही बघितलं असेल आता मूर्तीमध्ये जी पुढून जी भगवान शंकराची मूर्ती दिसते त्याच्याच पाठीमागे मिररमध्येच फक्त माता पार्वती दिसेल तुम्हाला. तुम्ही सरळ उभे राहिले तर तुम्हाला कोण दिसणार नाही, फक्त भगवान शंकर दिसेल तुम्हाला.
इव्हन म्हणजे असं आपण बघितलं तर ती कलरचा जो मर्ज केलेला आहे, बॉडी कलर आणि ब्ल्यू कलर जो शंकर भगवान शंकरांचा जो आहे तो सुद्धा आपल्याला ती लाईन सुद्धा ती कळत नाहीये.
हा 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 लाईन दिसत नाहीये ही.
किंवा असं कोणी समोरून बघितलं किंवा इथून मी क्रॉसला क्रॉस अँगलने पण बघते ना तरी मला ते जाणवत नाही की असं काही असेल की हे.
हा, जाणवणार नाही तुम्हाला. हा, त्यांना त्यांना हे करण्यामध्ये जी मेहनत घेतली त्यांनी सहा ते सात महिन्याची त्यांची कला आणि मेहनत आहे त्यांची.
पूर्ण जो कलर कॉम्बिनेशन त्यांनी यूज केलाय चारी बाजूने, तुम्हाला कुठेही शॅडो दिसणार नाही. माता पार्वतीचं फ्रंट साईडला तुम्हाला कुठला कलर दिसणार नाही बॉडीचं, आणि भगवान शंकरचा मिररमध्ये तुम्हाला कुठला एक पॉइंट पॉइंट दिसणार नाही, हा दिसणार नाही.
एकही पॉट बॉडी पार्ट कुठलाही दिसत नाही. बघतोय की ही जी बाप्पाची मूर्ती आहे ते सुद्धा असं वाटतंय की आपले म्हणजे नॉर्मल आपल्या घरात जर आपण बघितलं की आपले वडील उभे असतात, मागे आई उभी असेल आणि एखादं लहान बाळ कसं खेळतंय किंवा काय, तर ते अगदी बघितलं तर तसं वाटतं की शंकर भगवान असे पुढे उभे आहेत, माता पार्वती मागून बघते आणि बाल गणेश आपले मस्ती करतायत, बाबांच्या त्रिशूळाशी खेळतायत.
हा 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 लहान बाळ बघ खेळतोय,
अक्षरशः असा हे सगळं असं तो देखावा वाटतोय. मला अजून आनंदी असं छान असं वाटतं.
आनंद आनंदमय आहे
इव्हन भगवान शंकराच्या चेहऱ्यावरती पण गोड स्माईल आहे. आरशात बघितलं तर जे पार्वती मातेचं रिफ्लेक्शन आहे ती सुद्धा गोड हसताना दिसते आणि आपला बाप्पा जो आहे बालरूपी तो सुद्धा क्यूटसा असा हसताना दिसतोय.
माता. हा रिफ्लेक्शन. हा
तर मला तुम्हाला दोघांनाही विचारायचंय की हे जे आपण म्हणजे जे रेप्लिका दाखवलंय, म्हणजे जे रिफ्लेक्शन आहे ते आरशात आपण दाखवलेलं आहे, पण हे जे मागचं जे तुम्हाला बॅकग्राऊंड आहे हे का म्हणजे कुठून सुचलं? कारण जी तुम्ही मूर्ती म्हणताय किंवा जो स्टॅच्यू तुम्ही बघितलेला म्युझियम मध्ये तिथे तर असं काही नव्हतं. मग हा राजवाड्याचं हे द्यायचं आणि हे सगळं ही संकल्पना तुम्हाला उभं साकारायला, देखावा साकारायला साधारण किती दिवस लागले किंवा किती काळ त्याला तुम्हाला द्यावा लागला?
आमची जी मेहनत आहे डेकोरेशनमध्ये, आम्ही तीन ते चार महिन्यापासून आम्ही डेकोरेशनच्या प्लॅनिंगमध्ये, त्या प्लॅनिंगनुसार आम्हाला काय करायचं, कसं करायचं, हे सगळ्या मंडळाचं सदस्य पदावर सदस्य जे आहेत त्यांची कला आहे. सगळ्या मंडळातल्या पोरांनी जी मेहनत घेतली आहे डेकोरेशनमध्ये, त्या सगळ्यांची, साई भजनी मंडळातले जेवढी पोरं आहेत तेवढ्या सगळ्यांची याच्यात डेकोरेशनमध्ये मेहनत आहे.
मेहनत आहे, मेहनत.
मूर्ती कशी बसवायची, कशी उभी करायची, कुठल्या हाईटवरती बसवायची, ही पोरांची मेहनत आहे. मिररमध्ये तुम्हाला आजूबाजूचा कुठला काही दिसणार नाही. मिरर हा एक टार्गेट दिलाय का आजूबाजूला काही दिसणार नाही, फक्त तुम्ही दिसाल, मागं पार्वती माता दिसेल असा.
ऍक्च्युली समोरून बघितलं आपण की समोरून जर आपण बघितलं तर मेन ऑब्जेक्ट जो माता पार्वती आणि शिवशंकर, शिवशंकर तर त्यांचं रिफ्लेक्शन नाही दिसत आहे, पण भगवान आपले जे गणपती बाप्पा आहे आणि पार्वती माता ह्यांचंच प्रॉपर रिफ्लेक्शन दिसतं.
हा
आणि समोरून जर आपण बघितलं किंवा फोटो काढला तर असंच वाटतं की पार्वती माता ही शंकर भगवानांच्या मागे उभी आहे आणि बाप्पा असा तिचा हात धरून आपला मस्त उभा आहे.
हम्म.
असं खूप हा खूप मस्त केलेलं.
दोन मूर्त्या अशा तिथे जाणवतात आपल्याला, दोन मूर्त्या असं वाटतं.
दोन मूर्त्या आहेत, एक मूर्ती हे कोणालाही पटकन असं बघितलं तर नाही समजत.
हा हा एक जीव आहे म्हणून कोणाला नाही.
हे जर आपण आरशातनं म्हणजे किंवा असं साईडने बघितलं, प्रथम दर्शन जो कोणी बघेल त्याला हे खरंच नाही वाटणार की ही एकच मूर्ती आहे, दोन वेगवेगळ्या मूर्त्या आहेत असंच वाटतं.
एकच मूर्ती आहे. बरं.
त्यात बाप्पाची मूर्ती पण मूर्तिकारांनी ती हवेत दाखवली.
हम्म. ती पण हवेत आहे की मग
हो, ते पण आपण बघितलं तर एक पाय बाप्पाचा असा पूर्णपणे जो असा त्रिशूळाला धरून बाहेर हवेत आहे, तर ती सुद्धा कला त्यांनी खूप छान मांडली. आणि ज्या प्रकारे तुम्ही म्हणताय की तुमची जी कन्सेप्ट होती ती तुम्ही मूर्तिकाराला सांगितली, तर तुम्हाला असं वाटतं की त्या तुमच्या कन्सेप्टला मूर्तिकाराने न्याय तितका दिलेला आहे?
नाही, एकदम चांगल्या पद्धतीने दिलेले.
चांगलंच, नक्की नक्की चांगलाच न्याय दिलेला आहे त्यांनी, मूर्तिकाराने चांगलाच न्याय दिला.
आम्ही जी आम्ही मूर्तिकाराला आमची जी सांगण्याची पद्धत होती जी सांगितली मूर्तिकाराने, त्याच्यावरून डब्बल मेहनत घेतली. मूर्तिकाराची मानू तेवढे धन्यवाद कमी आहेत. मूर्तिकारांनी जी मेहनत घेतली अनिल दादाने, त्या दादाची भरपूर मेहनत आहे, त्या दादाचे आभार मानू तेवढे कमी आहेत.
आता जेव्हा तुम्हाला ही बऱ्याच ठिकाणून लांब लांबून जेव्हा दर्शनासाठी बाप्पाच्या येतात या मूर्तीच्या दर्शनासाठी येतात, तेव्हा तुम्हाला कसं वाटतं की जेव्हा लोक आधीपेक्षा पण जास्त काहीतरी वेगळं आहे आणि दरवर्षी तुमची नवीन कन्सेप्ट असते, त्याच्यामुळे लोक प्रत्येक वेळेला येतात, तर त्या ती जबाबदारी पेलवताना तुम्हाला कसं वाटतं?
हा, नवीन कन्सेप्ट
फार प्राऊड फील होतं त्या गोष्टीचा आम्हाला, खूप आनंदही होतो. प्रत्येकाला विषय समजवणं की असं असं आम्ही आखलेला आहे, प्लॅनिंग आमचा आहे, त्याचा विषय काय मांडलेला आहे, जी स्टोरी आम्ही जे रचतो, कथा रचतो, समजा एखादा विषय मांडलाय तर त्याचे कथा कशी बनवायची, कशी सांगायची, ते लोकांना विषय एक तर कुठला तरी मेसेज मार्फत मार्फत किंवा इथे सदस्य असतात उभे आपले, तसं आता ते समोरून पाहिलेले बरीच लोक समोर येतात, साधी मूर्ती आहे हो, गणपती उलटा का ठेवलाय, मग त्यांना सांगावं लागते बाजूला या, तेव्हा मग ते चकित होतात की मागे आणखीन एक मूर्ती आहे.
कन्सेप्ट कळते अशी, हा पटकन कळत नाही, कारण समोरून बघितलं ना तर तो आरसा असा पटकन आपल्या लक्षात नाही येत, असं वाटतं की वेगळीच मूर्ती आहे तिथे मागे.
हा विषय लोकांना फार चकित करतो. हा की काय, काही लोक तर जी जुनी लोक आहेत त्यांना तर भावना होते की मूर्ती मागे ठेवली की काय, ते मागे जातात.
हा.
त्यांना मग सांगणं आहे बाबा असं असं ती स्टोरी आहे की बाबा आपण गणेशाचा गजमुख कसा झाला, ती स्टोरी आपण त्याच्यामध्ये तुम्हाला दाखवण्याची दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे मूर्तीमार्फत.
<laughs>
ही संकल्पना आमच्याकडे होती की बाबा गणेशाचा गजमुख कसा झाला, ही संकल्पना आम्ही मांडलेली आहे मूर्तीमार्फत.
इन शॉर्ट म्हणजे जी गणेश जन्माची जी कथा आहे गणपती बाप्पाची, की जी पार्वती माता मळापासून तयार करते आणि मग त्याचा शिरच्छेद होतो शंकर भगवान भगवानांकडनं आणि मग नंतर त्याला गजमुख स्थापन होऊन पुन्हा त्याचा पुनर्जन्म होतो, ती स्टोरी तुम्ही थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न केलाय.
हम्म हम्म हो, गजमुख स्थान पुनर्जन्म ही स्टोरी आम्ही दाखवली.
आणि शिव पार्वती हे वेगळे नाहीत,
बरोबर, हो त्या सु
नाही.
एकच आहे. शिव बिना शक्ती अधुरी, शक्ती बिना शिव अधुरा.
हा, कारण कसं दोघेही क्रोधित असतात, शिव क्रोधित असतात म्हणून शिर उडवतात. त्यानंतर परत जीव ओतल्यानंतर गणेश तरी पण क्रोधित असतात की बाबा माझ्याशी युद्ध करत होते, तेव्हा मग त्यांना शांत करायला पार्वती मातेने आपलं द्वितीय द्वितीय रूप दाखवले की बाबा आम्ही दोघे एकच अस्तित्वात आहोत, आम्ही दोघे वेगवेगळे नाही.
गणेश भगवान दाखवले एकच आहोत.
तेव्हा गणेश बघून त्यांना शांत झाले.
आता कृष्णकांत दादा, आपण बघतो हा जो देखावा जो साकारला गेलाय त्याच्यामध्ये मेन ऑब्जेक्ट हा आरसा आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ही म्हणजे नव्याने संकल्पना आहे, पहिल्यांदाच केलेली मला कुठेतरी राबवलेली दिसते, तर ते पण एक वाखाणण्यासारखं आहे. तर तुम्हाला जर या आरशाबद्दल काही बोलायचं झालं किंवा त्याच्याबद्दल काही सांगायचं झालं तर प्लीज आपल्या प्रेक्षकांना तेवढं एक सांगा ना.
अं, विषय असा आहे की आरशाशिवाय आपण अं, ती मूर्ती जी आम्ही घडवली आहे किंवा त्याची संकल्पना जी आम्ही दाखवायचा प्रयत्न केला तो आरशाशिवाय आम्ही दाखवू शकत नाही लोकांना. त्यामुळे आरसा आमच्यासाठी फार महत्त्वाचा होता मूर्ती साकारण्यासाठी किंवा विषय आम्हाला जो मांडायचा तो दाखवण्यासाठी. तर त्यामुळे आरशासाठी विशेष आम्ही फार प्रयत्न केले की बाबा कशा पद्धतीने त्याची डिझाईन असली पाहिजे, त्याची साईज कशी असली पाहिजे, आरसा आपल्याला किती डिस्टन्सवर ठेवता आला पाहिजे मूर्तीच्या, तर ते आजूबाजूनी बाजूचा पिक्चर दिसणार नाही. या गोष्टीवर फार आम्ही अभ्यास केला आरशासाठी. त्यानुसार त्याची साईज निर्माण करून त्याचं डिझाईन चॉईस करून त्यानुसार आपण एक्झिबिशन लुक त्याला दिलेला आहे. या आरशा आरशाशिवाय जो आपल्याला अं, पार्वती माता आणि गजमुख जो दाखवायचा विषय आहे तो त्याच्याशिवाय अपूर्णच आहे. त्यामुळे आपण आरशाला फार महत्त्व दिलं या मूर्ती साकारताना.
आ, तर दादा, मला तुमच्या मंडळामध्ये येऊन खूप छान वाटलं पहिली गोष्ट.
धन्यवाद.
आणि दुसरी गोष्ट, तुम्ही आम्हाला इथे बोलावलं, आम्हाला आरतीचा मान दिला, त्याच्याबद्दल मी तुमचे सगळ्यांचे आणि तुमच्या मंडळाचे खूप आभार मानते. आणि आपल्या प्रेक्षकांना पण मी सांगू शक सांगू इच्छिते की आपण अं, पुढच्या वर्षी आपल्याला मंडळाकडनं अजून काहीतरी नवीन नक्कीच देखावा बघायला मिळेल आणि ते आपल्याला नक्कीच दाखवतील. तर अं, तुम्हाला सगळ्या प्रेक्षकांना सुद्धा मी सांगते की आपली ही जी गणेश सिरीज आहे ह्याच्यामध्ये आपण पहिल्यांदाच मंडळाला कुठल्या तरी आलेलो आहोत. आणि जर तुम्हाला आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही त्याला जरूर लाईक करा. आणि आपले जे नवीन नवीन, कारण तुमच्या एका लाईकने सुद्धा आम्हाला खूप मोठं मोटिवेशन मिळतं आणि आम्हाला तुम्हाला खूप नवीन नवीन गोष्टी दाखवण्याची एक जे मोटिवेशन असतं किंवा जी हे मिळते ती स्फूर्ती आम्हाला तुमच्याकडनं मिळते. तर तो तुम्ही जरूर त्या प्रत्येक आमच्या व्हिडिओला येणाऱ्या लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर आता तात्पुरती मी तुमची रजा घेते आणि आपण लवकरच एका दुसऱ्या गणपती सोबत भेटूया. तर धन्यवाद.